सकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आज आहे क्रिसमस. पण आज आमचा दिवस थोडासा वेगळा असणार आहे, कारण आज आम्ही सकाळीच लवकर उठून आवरून फिरायला जाणार आहोत, नाही देवदर्शनाला जाणार आहोत. तर तुम्ही इथे माझा अवतार बघा, सकाळचे पाच वाजले. मी सकाळी सकाळी खूप लवकर उठले आणि मी स्वतः आज आश्चर्यचकित आहे की मी इतक्या लवकर उठलेली आहे. आणि आम्ही फटाफट सगळ्यांनी आवरलं आणि मस्तपैकी तयारी करून आम्ही निघालो आमच्या कुलदैवताकडे, म्हणजे म्हसदीला. तर ती धुळे जिल्ह्यात आहे असं मला वाटतंय, एक्झॅक्ट मला माहीत नाही, पण आम्ही निघालो. गणपती बाप्पाच्या पाया पडल्या, गणपती बाप्पा मोरया करून आम्ही आलो माझ्या सासू सासऱ्यांच्या इथे, त्यांना घेतलं आणि आम्ही पुन्हा निघालो. तर इथे बघा मस्त निसर्ग सोन नाशिक म्हणजे ना एक अपने आप में एक अलग सुंदरता है नाशिक में. तर हे असं आमचं नाशिक, सुंदर नाशिक, स्वच्छ नाशिक. त्यामध्ये आम्ही सी एन जी भरली आणि नंतर आम्ही मस्तपैकी नाश्ता करायला बसलो. मस्त वडा रस्सा वगैरे खाल्ला. त्याचे काय परिणाम आहे ते तुम्ही मिनी व्लॉगमध्ये बघितलेच असतील, तर नसेल बघितलं तर मिनी व्लॉग जाऊन बघा. कारण वडा रस्सा खाल्ला आणि घरी आल्यानंतर जी काही हालत झाली ती काही विचारूच नका. आणि नंतर मग मॅप बघितला, तो गुगलवर असे असे रस्ते दाखवत होता ना की बाप रे. फायनली आम्ही इथे पोहोचलो होतो. तर सकाळी सात वाजता आम्ही निघालो होतो, तर आम्ही जवळजवळ सव्वा अकरा वाजता आम्ही आमच्या इथे मंदिराच्या इथे पोहोचलो होतो. आणि इथे मंदिराच्या इथे आलो. बघा ऊनच्या दिवसामध्ये उन्हात चालण्याची जी काही मजा असते ना ती काही वेगळीच असते.
थंडी.
तर इथं माझी सासू मला काहीतरी बोलत होत्या, म्हणजे काहीतरी चालू होतं, आता माझ्याही लक्षात नाही, पण त्या काहीतरी बोलत होत्या आणि माझं सगळं लक्ष व्हिडिओमध्ये होतं. आणि हे जे इथे दुकानं असतात ना देव मंदिराच्या बाहेर, ती मुलांना लुटण्यासाठीच असतात, म्हणजे मुलांच्या आईवडिलांना लुटण्यासाठीच असतात. हे माझे सासरे आहेत आणि ह्या माझ्या सासूबाई होत्या. तर आज आता आम्ही इथे जिथे आलेलो आहोत ना, तर तिथे आम्ही त्यांना नैवेद्य सांगितला होता आणि पुरणपोळ्याचा नैवेद्य होता. तर तो काही अजून आलेला नाही आहे, तयारीच झालेली नाही आहे त्यांची अजून. आणि आम्ही इथे येऊन पोहोचलेलो आहोत. तर घरून नैवेद्य करून आणण्यापेक्षा तो इथंच हे लोकं आम्हाला करून देतात, इथे ती सोय आहे. आणि आपण ते जे काही नैवेद्याचे पैसे असतील आपण ते त्यांना देऊन टाकायचे. नंतर नैवेद्याची तयारी होईपर्यंत म्हटलं चला एक मंदिराचा व्हिडिओ काढून घेऊ. तर इतकं सुरेख वातावरण आणि इतकं सुरेख बांधकाम वगैरे आहे ना इथे की अतिशय सुंदर असं मंदिर ह्यांनी बांधलेलं आहे. याच्या पहिले जेव्हा मी माझं लग्न झालं तेव्हा आले होते, तर इथे ही काहीच तयारी नव्हती. आणि त्यानंतर माझ्या सासूबाईंनी इथं ओटीचं सामान घेतलं होतं, कारण आम्हाला त्यातलं एवढं काही म्हणजे मोठा माणूस असेल तर ते काही व्यवस्थित सगळं सांगतात वगैरे. आणि इथे आम्ही गहूसुद्धा घरूनच आणले होते ओटी भरण्यासाठी. आणि मी व्हिडिओ काढते म्हटल्यावर मायलेकांनी पूर्ण जबाबदारी घेतलेली होती की आता आपण करून घेऊ, ही बाई काही मोबाईल सोडत नाही. तर ती तयारी चालली होती आणि ते बाबा आहेत ना त्यांच्याकडं नैवेद्य होता सगळा. आणि इथे म्हसोबाला आम्ही ने पाया वगैरे पडला आणि नंतर आमचं पुरण आलं होतं आणि त्याच्या आरत्या आम्हाला करायच्या होत्या. अशा ताटामध्ये आम्ही पुरण सगळं थापून घेतलं आणि त्यामध्ये अकरा होल असे केले होते आणि त्यामध्ये आम्हाला अकरा वाती टाकायच्या होत्या. तर ते पुढे तुम्हाला कळेलच की कशा त्या आरत्या केलेल्या आहेत. आणि आता सासूबाई खाली बसल्या होत्या आणि मी वर बसले असं तुम्हाला वाटत असेल तर माझ्या पायाचा प्रॉब्लेम आहे. जे काही जुने सबस्क्रायबर असेल त्यांना माहिती आहे माझ्या पायाचा प्रॉब्लेम आहे, मला खाली मांडी घालून वगैरे नाही प्रॉपर बसता येत. आणि त्यानंतर नैव पुरणपोळीचं नैवेद्य घेऊन जायचं होतं म्हसोबाला आणि ह्यांनी ते लेदरचं वॉलेट होतं ते माझ्याकडे दिलं की त्यांना असं वाटलं की मंदिरामध्ये जाताना लेदरचं घेऊन नाही जाऊ म्हणून, तर त्यांनी ते माझ्याकडे दिले. आणि त्या देऊला घंटी वाजवायची होती जी की त्याच्या हाईटच्या एकदमच जास्त वरती होती, पण मुलांचं असतं ना एकदम कौतुक सोहळा. आणि त्यानंतर पुढचा धुरा सांभाळली होती आणि इथे आम्ही सगळेजण मंदिराच्या पायऱ्या चढत होतो.
पुढची धुरा देवने सांभाळली.
तर देवने मोबाईल घेतला होता आणि व्हिडिओ काढत होता. तर आमच्या मामांचं असं होतं की अरे तू काय करतोय, तू दर्शन नाही करायचं का तुला, तर मोबाईल ठेव पडशील वगैरे वगैरे. म्हातारा म्हणजे आजोबांचं कसं असतं ना की नातवाला ओरडणं वगैरे. आणि इथं आमची देवी बघा, इतकं प्रसन्न वातावरण वाटत होतं ना. आणि हे दिवे बघा तुम्हाला इथे दिसत आहेत का, असे दिवे मी बनवले होते. आणि त्यानंतर आरत्या केल्या आणि आरत्या केल्यानंतर आम्ही इथे आलो होतो. हे जी काही आहे ना तर तिथे कौल लावायचा असतो, तर तिथे गर्दी होती म्हणून आम्ही जरासं बाजूला येऊन बसलो. हा आवार आहे मंदिराच्या बाजूचा परिसर आहे, मंडप आहे. आणि इथे असं इतकं शांत, थंडीचे दिवस, त्यात अशी थोडी छोटी छोटी थंडी आणि इथं देवीची आरती लावली होती धनदाई मातेची. आणि ती मा ती व्हिडिओ पण मी तो काढून ठेवला आणि फोटोही काढून घेतला, कारण घरी जर आपण देवीच्या आरत्या करत असेल तर ती आपल्याला आरती पाठ असावी किंवा माहिती असावी म्हणून. तर माझे सासू सासरे असे निवांत बसले होते, काहीतरी चालले. नंतर इथं हे आले होते कौल लावायला, त्यांची काही इच्छा असेल ती पूर्ण करायची होती आणि त्यासाठी त्यांनी तो कौल लावला होता. तर तिथे असं म्हणतात की लावायचा आणि देवाला मनात प्रार्थना म्हणायची आणि हात पुढे करायचा आणि जर हातामध्ये तो कौल पडला तर समजायचं की आपली इच्छा पूर्ण होणार आहे. तर इथे आम्ही लावत होतो, माहीत नव्हतं होईल की नाही होईल. आणि नेमकंच जेव्हा ह्यांनी व्हिडिओ बंद केला तेव्हा तो कौल माझ्या हातामध्ये पडला, पण ठीक आहे. आणि नंतर इथे बाहेर असं गाईचं आणि वासराचं मूर्ती होती, तर त्या देवला खूपच जास्त म्हणजे आवडली ती. आणि इथे योगायोग असं झाला की आमचे ना नातेवाईकसुद्धा आम्हाला इथे भेटले, तर इथे अजूनच गप्पा रंगल्या. हे मग चालू झालं, तू व्हिडिओ काढते असं तसं, you know me famous आहे. मी फेमस यासाठी आहे की मी खानदानातली एकुलती एक सून, एकुलती एक मुलगी आहे जी की रील केल्यामुळे फेमस झालेली आहे आणि व्हायरलसुद्धा झालेली आहे. आणि त्यानंतर आम्ही रेणुका मातेच्या मंदिरात आलो चांदवडला. तर रेणुका मातेचं मंदिर बघा तुम्ही, अतिशय सुंदर असं मंदिर होतं. आतमध्ये जाताना इतकं भारी वाटत होतं, इतकं भारी फील होत होतं ना की आता पण मी देवच्या हातामध्ये दिला होता मोबाईल की तू व्हिडिओ काढ वगैरे म्हणून. आणि त्या ह्या ज्या आजी होत्या ना त्या देवाला प्रार्थना करत होत्या की मला चांगल्यापणाने जाऊ दे, हाल होऊ देऊ नको, मला ऐकायला येऊ दे वगैरे वगैरे नाही का. असं एक म्हातारपणामध्ये एक वेडी वेगळी आशा असते नाही का, लोक सगळ्यांचीच असते. आपणही पुढे जाऊन म्हातारे होणार आहोत तर आपली ती वेगळी एक वेडी आशा असणारच आहे. आणि त्यानंतर इथे असं लिहिलेलं होतं की इथे अलाउड नाही आहे व्हिडिओ वगैरे रेकॉर्डिंग करायला, मग फोटो काढायला वगैरे. तर मग मी इथे व्हिडिओ बंद केला होता. आणि त्यानंतर आम्ही मस्तपैकी दर्शन वगैरे केलं. इथे देव जसं त्याची आजी पाया पडत होती ना तसंच तो पाया पडत होता. आणि ही बघा रेणुका माताचं मंदिर. रेणुका माता किती सुंदर एकदम आकर्षक मूर्ती होती. आणि आम्ही असं पाया वगैरे पडलो. नंतर आम्ही बाहेर येण्याचा जो काही रस्ता होता ना तो सुद्धा असा दगडामध्ये म्हणजे नाही का असं डोंगरामध्ये कोरीव केलेलं काम होतं ना त्या टाईप होतं सगळं. ते रेणुका मातेला ना बघितल्याशिवाय असं जावंसंच वाटत नव्हतं. आणि त्यानंतर हे बघा हा बाहेर जाण्याचा रस्ता, काय ते काम आणि काय ते खरंच खूप सुंदर. म्हणजे त्याला बोलण्यासाठी सुद्धा आहे ना, असं वर्णन करण्यासाठी सुद्धा माझ्याकडे तेवढे शब्द नव्हते. इतकं सुरेख आणि इतकं सुंदर वातावरण होतं. आणि इथे हे जे धागे बांधलेले आहेत ना, हे याचं प्रूफ आहे की सगळ्यांना सगळं काही नाही मिळत. काहींच्या खूप साऱ्या इच्छा अपूर्ण असतात. त्यानंतर आम्ही निघालो घरी. फायनली आम्ही घरी निघालो होतो. सूर्य उगवायच्या आधी आम्ही घरी निघालेलो होतो आणि आता सूर्य मावळत चालला होता आणि त्या मावळत्या सूर्याच्या साक्षीने आता आम्ही घरी निघालो आहोत. तर हे माझं देवदर्शन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही कोण